हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्तेमधील कूट प्रश्न पाहत आहोत. प्रश्न आपण लिहून घ्यायचा आहे. प्रश्न लिहून घेतल्यामुळे व्यवस्थित तो समजतो, त्याचं आपल्याला जे कच्चं काम आहे त्याची रचना आहे ती व्यवस्थित करता येते. या पहिला प्रश्न, चालण्याला पोहणे म्हटले, चालण्याला पोहणे म्हटले, स्वल्पविराम, चालण्याला पोहणे म्हटले, पोहण्याला सरपटणे म्हटले, पोहण्याला सरपटणे म्हटले, सरपटण्याला उडणे म्हटले, सरपटण्याला उडणे म्हटले, स्वल्पविराम, सरपटण्याला उडणे म्हटले, उडण्याला धावणे म्हटले, उडण्याला धावणे म्हटले आणि धावण्याला बागडणे म्हटले आणि धावण्याला बागडणे म्हटले तर साप हा साप हा खालीलपैकी तर साप हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्राणी तर साप हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्राणी म्हणावा लागेल? तर साप हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्राणी म्हणावा लागेल? पर्याय आहेत. पहिला पर्याय पोहणारा, पहिला पर्याय पोहणारा, दुसरा पर्याय आहे उडणारा, उडणारा, तिसरा तिसरा पर्याय सरपटणारा, सरपटणारा आणि चौथा पर्याय आहे बागडणारा, चौथा पर्याय आहे बागडणारा. आता पहा, हा प्रश्न कसा सोडवायचा असतो. पहिल्यांदा साप हा कसला प्राणी हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर साप आपण पाहिलेला आहे, त्याला पाय नसतात, तर तो चालतो, त्याला म्हणतात सरपटणे. साप असेल, सरडा असेल, मगर असेल, सुसर असेल, गांडूळ असेल, हे प्राणी सरपटतात. आता तुम्हाला की सरड्याला, सुसरला, मगरला पाय असतात, पण पाय जरी असले तरी ते अगदी छोटे पाय असतात, ते सरपटल्यासारखे चालत असतात, म्हणून त्यांना सरपटणारे प्राणी म्हणतात. साप वगैरे सरपटणारा प्राणी आहे. मग प्रश्नामध्ये पाहायचं की साप हा सरपटणारा आहे, बरोबर. मग आता या सरपटण्याला काय म्हटलेलं आहे?
साप हा सरपटणारा आहे. मग प्रश्नामध्ये काय म्हटलंय? तर प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे चालण्याला पोहणे म्हटले, पोहण्याला सरपटणे म्हटले, सरपटण्याला काय म्हटले? उडणे. मग साप कसला प्राणी येईल? उडणारा. साप सरपटतो, मग सरपटण्याला उडणे म्हटलेलं आहे, म्हणून साप कसला प्राणी येईल? उडणारा. चला पुढील प्रश्न घ्या. दुसरा प्रश्न, डॉक्टरला वकील म्हटले, डॉक्टरला वकील म्हटले, स्वल्पविराम, डॉक्टरला वकील म्हटले, वकिलाला शिक्षक म्हटले, वकिलाला शिक्षक म्हटले, स्वल्पविराम, शिक्षकाला अभियंता म्हटले, अभियंता म्हणजे इंजिनियर, शिक्षकाला अभियंता म्हटले व व अभियंत्याला डॉक्टर म्हटले व अभियंत्याला डॉक्टर म्हटले तर रोग्याला कोण तपासेल? तर रोग्याला कोण तपासेल? आता इथं पर्याय पहा, डॉक्टर, अभियंता, शिक्षक, वकील. आता मग प्रश्नामध्ये पहिल्यांदा पाहायचं की रोग्याला कोण तपासेल. रोग्याला कोण तपासतो? डॉक्टर तपासतो. मग आता प्रश्नामध्ये द्यायचं, आपल्याला माहीत झालं उत्तर द्यायचं की रोग्याला डॉक्टर तपासतो, पण प्रश्नात काय म्हणलेले ते पहा, डॉक्टरला वकील म्हटलेले. तर आता रोग्याला डॉक्टर तपासतात, मग डॉक्टरला काय म्हटलेलं आहे? तर पहिलाच ओळ आहे डॉक्टरला वकील म्हटले, मग रोग्याला कोण तपासेल? वकील. मग याचं उत्तर काय येणार आहे? वकील. म्हणजे उत्तर खरं उत्तर आहे रोग्याला डॉक्टर तपासतात, पण या डॉक्टरांना काय म्हटलेलं आहे? वकील म्हटलेलं आहे. म्हणून आपल्याला उत्तर काय सांगताना रोग्याला कोण तपासेल? डॉक्टर नाही म्हणायचं. डॉक्टर तपासतात, पण या डॉक्टरला काय म्हटलेलं आहे? वकील. त्यामुळे रोग्याला कोण तपासेल? वकील. तिसरा प्रश्न घ्या, वासराला कोकरू म्हटले, वासराला कोकरू म्हटले, कोकराला रेडकू म्हटले, वासराला कोकरू म्हटले, कोकराला रेडकू म्हटले, रेडकाला शिंगरू म्हटले, रेडकाला शिंगरू म्हटले, पुढं शिंगराला करडू म्हटले, शिंगराला करडू म्हटले व करडूला पाडस म्हटले व करडूला पाडस म्हटले तर तर घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? तर घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? आता इथं प्रत्येक प्राण्यांच्या पिल्लांची नावं माहिती पाहिजे तुम्हाला. पहिल्यांदा आहे वासर, वासरू. वासरू कोणाचं असतं? गाईचं. मग गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात. आता कोकरू, कोकरू कोणाला म्हणतात? मेंढीच्या पिल्लाला कोकरू म्हणतात. मेंढीच्या पिल्लाला कोकरू म्हणतात. नंतर कोक रेडकू कोणाला म्हणतात? म्हैशीच्या पिल्लाला रेडकू म्हणतात. नंतर शिंगरू कोणाला म्हणतात? तर घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. गाढवाच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. नंतर करडू कोणाला म्हटलं जातं? शेळीच्या पिल्लाला करडू म्हणतात. आणि पाडस कोणाला म्हटलं जातं? हरणाच्या पिल्लाला पाडस म्हटलं जातं. किंवा पाडस अजून काय दुसरा शब्द आहे? <coughs> तर <coughs> मग आपल्याला विचारले घोड्याच्या पिल्लाला. आता घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? शिंगरू म्हणतात. मग आपल्याला डायरेक्ट उत्तर असं घोड्याच्या पिल्लाला विचारलं असतं तर सांगितलं असतं, पण हे कूट प्रश्नामध्ये आहे. मग शिंगरू घोड्याच्या पिल्लाला म्हणतात, पण शिंगराला काय म्हटले ते बघणं गरजेचं आहे. मग इथं बघायचं की शिंगराला काय म्हटलेलं आहे, तर चौथ्या ह्याच्यामध्ये वाक्यामध्ये आहे वासराला कोकरू म्हटले, कोकराला रेडकू म्हटले, रेडकाला शिंगरू म्हटले, शिंगरूला करडू म्हटले. मग घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतील? करडू. घोड्याच्या पिल्लाला करडू असं उत्तर आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. पुढे प्रश्न घ्या. दोन ला तीन म्हटले, दोन ला तीन म्हटले, तीन ला पाच म्हटले, दोन ला तीन म्हटले, स्वल्पविराम तीन ला पाच म्हटले आणि आणि नाही दोन ला तीन म्हटले, तीन ला पाच म्हटले, पाच ला आठ म्हटले, पाच ला आठ म्हटले आणि आठ ला दोन म्हटले आणि आठ ला दोन म्हटले तर तीन अधिक पाच बरोबर किती? तर तीन अधिक पाच बरोबर किती? आता इथं पहा काय म्हटलेलं आहे. दोन ला तीन म्हटले, दोन ला तीन म्हटलेलं आहे. नंतर तीन ला पाच म्हटले, तीन ला पाच म्हटले, पाच ला आठ म्हटले, पाच ला आठ म्हटले आणि पुन्हा आठ ला दोन म्हटले.
असं म्हटलेलं आहे. आता त्यांनी प्रश्न दिला आहे तीन अधिक पाच बरोबर किती? मी तीन अधिक पाच बरोबर किती? तीन अधिक पाच किती येतं उत्तर? आठ. आणि आठला काय म्हटलेलं आहे? दोन. म्हणजे उत्तर काय सांगावं लागेल? तीन. इथं असं करत बसायचं नाही, तीन अधिक पाच, मग तीनला काय म्हटलेलं आहे? पाच म्हटलंय. म्हणजे इथे पर्याय तसे असतात पहा. तीनला तुम्ही म्हणणार सर अगोदर हेच घेऊया, तीनला पाच म्हटलं, पाचला आठ म्हटलं, मग पाच आणि आठ तेरा पर्यायामध्ये दिलेलं असतं. परंतु आपल्याला काय म्हणलंय? तीन अधिक पाच बरोबर किती? मग तीन अधिक पाच बरोबर किती येणार? आठ. मग आठला काय म्हटलेले? दोन. याच्यामध्ये पर्याय तेरा पण आहे. जर आपल्याला विचारलं असतं तीन अधिक पाच, मग इथं तीन अधिक पाच करायचं, बेरीज आठ, आणि आठला दोन म्हटलेलं आहे. त्यामुळं पर्याय व्यवस्थित बारकाईनं बघणं गरजेचं आहे. दोन पण पर्यायामध्ये आहे, तेरा पण आहे. मग आठला दोन म्हटलेलं आहे, त्यामुळे उत्तर दोन येणार आहे. पुढे घ्या, निळा, हिरवा, लाल, पिवळा. निळा, हिरवा, लाल, पिवळा या रंगाच्या, निळा, हिरवा, लाल, पिवळा या रंगाच्या पताका याच क्रमाने निळा, हिरवा, लाल, पिवळा या रंगाच्या पताका याच क्रमाने एका पुढे एक लावल्यास, या रंगाच्या पताका याच क्रमाने एका पुढे एक लावल्यास सदुसष्टव्या क्रमांकाची, सदुसष्ट सिक्स्टी सेवन, सदुसष्टव्या क्रमांकाची पताका, सदुसष्टव्या क्रमांकाची पताका कोणत्या रंगाची असेल? पहा इथे काय म्हणलेलं आहे, सदुसष्टव्या क्रमांकाची पताका कोणत्या रंगाची असेल? निळा, हिरवा, लाल, पिवळा. पताका लावलेले आहेत, निळा, नंतर हिरवा, नंतर लाल आणि पिवळा. निळा, हिरवा, लाल आणि पिवळा या चार रंगाच्या पताका आहेत. आणि पुढे निळा, निळ्यानंतर हिरवी लावायची, हिरव्यानंतर लाल लावायची, लाल नंतर पिवळा, पिवळ्यानंतर पुन्हा निळा, नंतर हिरवा, नंतर लाल, पिवळा अशा पताका. आणि मग सदुसष्टव्या क्रमांकावर कोणती पताका येईल? मग असं लिहित बसायचं का? एक, दोन, तीन, चार, मग इथे पुन्हा पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न, छप्पन्न, साठ, चौसष्ट आणि मग पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट. मग या पद्धतीने आपल्याला काढावं लागेल. मग इथे काय करायचं, किती पताका आहेत? चार पताका आहेत. मग या सदुसष्टला चारने भागायचं, सदुसष्टला चारने भागायचं आणि बाकी किती राहते ते बघायचं. चार एके चार, सात न चार गेले दोन राहिले, दोन आव सात घेतले सत्तावीस, चार सक चोवीस, सत्तावीस मधनं चोवीस गेले, बाकी किती राहिली? तीन बाकी राहिली. मग एवढंच करायचं, ही तीन बाकी राहते, मग त्याला एक, दोन, तीन नंबर. हे सदुसष्टव्या क्रमांकावर कोणती पताका येईल? लाल रंगाची पताका येणार आहे. अगदी सोपं आहे, फक्त इथं असं लिहित बसायला एवढा वेळ घालवायचा नाही. तर तिथं सदुसष्टला सदुसष्टच्या नंबरची पताका पाहिजे, सदुसष्ट भागिले चार करा, बाकी तीन राहते, म्हणून एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, झालं गणित. चला पुढील प्रश्न घ्या. एक पासून सात पर्यंतचे अंक, एक पासून सात पर्यंतचे अंक याच क्रमाने पुन्हा पुन्हा, एक पासून सात पर्यंतचे अंक याच क्रमाने पुन्हा पुन्हा लिहित गेल्यास, याच क्रमाने पुन्हा पुन्हा लिहित गेल्यास शंभराव्या क्रमांकावर शंभराव्या क्रमांकावर कोणता अंक येईल? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात पर्यंतचे अंक लिहिले. पुन्हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात लिहिले. आता रचना पण मगाशी बघितली आपण, कसं करून पण पाहिलेलं आहे. मग काय करायचं, शंभराव्या क्रमांकावर विचारलेले आहे, मग किती नंबर आहे ते? सात नंबर आहेत. मग काय करायचं, याला सातने भागायचं, बाकी किती राहते ते बघायचं. सात एके सात, दहातनं सात गेले तीन राहिले, तीन आव शून्य घेतले तीस, सात चोक अठ्ठावीस, बाकी राहिली दोन बाकी राहिली. म्हणजे मग इथं नंबर द्यायचे.
एक, दोन, म्हणजे शंभराव्या नंबरवर कोणता क्रमांक येईल? दोन नंबरचा क्रमांक शंभराव्या नंबरवर येणार आहे. अगदी सोपं आहे, रचना फक्त समजून घ्या, अगदी सोपं आहे. पुढील प्रश्न घ्या. पिवळा, हिरवा, लाल, निळा. पिवळा, हिरवा, लाल, निळा आणि पिवळा पिवळा हिरवा, लाल, निळा आणि जांभळा. पिवळा, हिरवा, लाल, निळा, नारंगी, सॉरी नारंगी घ्या अगोदर, नारंगी आणि जांभळा, नारंगी आणि जांभळा या रंगाच्या या रंगांचे दीडशे दिवे, या रंगांचे दीडशे दिवे, दीडशे दिवे म्हणजे एकशे पन्नास दिवे, या रंगाचे दीडशे दिवे एका पुढे एक, या रंगाचे दीडशे दिवे एका पुढे एक याच क्रमाने लावून याच क्रमाने लावून या रंगाचे दीडशे दिवे एका पुढे एक या क्रमाने लावून दिव्यांची माळ तयार केली, दिव्यांची माळ तयार केली तर त्या माळेतील तर त्या माळेतील तर त्या माळेतील एकशे दहा क्रमांकाचा दिवा, तर त्या माळेतील एकशे दहाव्या क्रमांकाचा दिवा कोणत्या रंगाचा असेल? एकशे दहाव्या क्रमांकाचा दिवा कोणत्या रंगाचा असेल? आता बा पिवळा एक नंबरला, दोन नंबर हिरवा, तीन नंबर लाल, चार नंबर निळा, पाच नंबर नारंगी, सहा नंबर जांभळा. पुन्हा मग पिवळा, हिरवा, लाल, निळा, नारंगी, जांभळा, पुन्हा पिवळा, हिरवा, लाल, निळा, नारंगी, जांभळा, अशी दीडशे दिव्याची माळ तयार केली. किती दिव्याची असणार? आपल्याला विचारलंय काय? आपल्याला विचारलंय एकशे दहा नंबरची, एकशे दहा नंबरचा दिवा कोणत्या रंगाचा असेल? मी इथे काय करायचं आपण? किती दिवे आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा दिवे आहेत. मी एकशे दहाला सहाने भागायचं, एकशे दहाला सहाने भागायचं. मग सहा एके सहा, अकरातून सहा गेले पाच राहिले, पाच वर शून्य घेतले पन्नास, सहा अट्ट अठ्ठेचाळ, पन्नासमधनं अठ्ठेचाळ गेले, बाकी किती राहिली? दोन बाकी राहिली. मग दोन नंबरचा दिवा एकशे दहा नंबरला येणार आहे. मग दोन नंबरचा म्हणजे कोणता येईल? एक नंबर, दोन नंबर. एकशे दहा नंबरचा दिवा कोणत्या रंगाचा असेल? हिरव्या रंगाचा असणार आहे. चला पुढे घ्या. वाघ, हरण, हरण म्हणा किंवा हरिण म्हणा, वाघ, हरिण, हत्ती, सिंह, वाघ, हरिण, हत्ती, सिंह आणि ससा. वाघ, हरिण, हत्ती, सिंह आणि ससा आणि ससा, वाघ, हरिण, हत्ती, सिंह आणि ससा या प्राण्यांची पंच्याहत्तर चित्रे, या प्राण्यांची पंच्याहत्तर चित्रे एका सभागृहात एका सभागृहात याच क्रमाने याच क्रमाने एका पुढे एक लावली आहेत. याच क्रमाने एका पुढे एक लावली आहेत. तर तर मधोमध असलेल्या चित्राच्या तर मधोमध असलेल्या चित्राच्या डावीकडील तर मधोमध असलेल्या चित्राच्या डावीकडील सहावे चित्र, मधोमध असणाऱ्या चित्राच्या डावीकडील सहावे चित्र कोणत्या प्राण्याचे असेल? तर या पद्धतीनं चित्र लावलेली आहेत पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर चित्र लावल्यानंतर मधोमध कुठलं येईल ते बघा अगोदर, आणि त्याच्या डावीकडलं सहावं चित्र विचारलेलं आहे. मी त्याच्या डावीकडे आपल्याला सहावं जावं लागणार आहे. एकूण चित्र आहेत पंच्याहत्तर. या पंच्याहत्तर चित्रामधले मधलं चित्र काढायचं आहे. मधलं चित्र काढताना त्यात अधिक एक करा आणि मग याला भागिले दोन करा. पंच्याहत्तर आणि एक शहात्तर होतील. शहात्तर भागिले दोन केले, बे त्रिक सहा, सातातनं सहा गेले एक राहिला, एक वर सहा घेतले सोळा, बे आठी सोळा, म्हणजे अडोतीसावं चित्र मध्यभागी येणार आहे. मग अडोतीसावं चित्र कोणतं येईल हे अगोदर काढा. अडोतीसावं चित्र कोणत्या कोणाचं असेल हे आपल्याला शोधून काढणं गरजेचं आहे. मग याला नंबर द्या. वाघ एक, दोन नंबर हरिण, तीन नंबर हत्ती, चार नंबर सिंह, पाच नंबर ससा. मग अडोतीसावं काढायचंय म्हणल्यावरती अडोतीस भागिले पाच करा. अडोतीस भागिले पाच, पाचने भागा, पाचा साता पस्तीस, बाकी किती उरली? बाकी तीन उरली. म्हणजे तीन नंबरचं चित्र मध्यभागी येणार आहे. मग तीन नंबरचं चित्र कोणाचं आहे? हत्तीचं. पहा नंबरनुसारच आलं, असंच येईल असं नाही. मग आपल्याला मध्यभागी हत्ती आला, मग मध्यभागी येणारं चित्र विचारलंय का? आपल्याला विचारलंय त्याच्या डावीकडे सहाव्या नंबरला कोणतं चित्र येईल. मग याचा डावीकडे पहा, हा उजवा हात, हा डावा हात, मग आपला डावा हात तो डावा हात, मग डावीकडलं पहिलं हरिण येईल, दुसरं वाघ येईल, तिसरं ससा येईल, चौथं सिंह येईल, पाचवं हत्ती येईल, सहावं हरिण येईल. मग डावीकडलं सहाव्या नंबरचं चित्र काय येईल? हरिण. या ठिकाणी आपल्याला हातोहात फसवलेलं असतं, तुम्हाला या कूट प्रश्नामध्ये विचार करायला लावलेला असतं. हा विचार व्यवस्थित करणं, समजून घेणं, रचना करणं, त्या पद्धतीनं कच्चं काम करणं खूप गरजेचं असतं. तोंडी केवळ असं मोजून करणं योग्य नाही. इथे वेळ आपल्याला वेळ देखील महत्त्वाचा आहे, त्यामुळे क्लुप्ती वापरली पाहिजे, रचना केली पाहिजे. आणि हे थोडक्यात हे सगळं नाव लिहायची गरज नाही, वा नुसतं लिहिलं कळते, ह ह सी ह स लिहिलं तर कळेल. फक्त हरिण आणि हत्तीला गोंधळ होतो, मग हरिणाच्या हरल्या, हत्तीचं हतल्या, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीनं कमी वेळात बसवायचं आहे ही आपली कला आहे, आपल्याला त्या पद्धतीनं सोडवलं पाहिजे. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुढील.